मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारणाचं ट्रेंड पाहता आता मला असं वाटायला लागलंय की जे Thackeray Bandhu आहेत, म्हणजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray, हे दोघंही पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत टिकणार नाहीत. हे दोघंही हळूहळू महाराष्ट्राच्या राजकारणातून विलुप्त होताना आपल्याला दिसत आहे. त्यामागचं कारण अगदी स्पष्ट आहे की या अगोदर फक्त उद्धव ठाकरेंनाच पॉलिटिकली इनकरेक्ट ठरवण्याचा प्रयत्न व्हायचा आणि ते व्हॅलिडसुद्धा होतं, कारण ज्या प्रकारे त्यांनी आपली विचारधारा बदलली आणि हळूहळू करत करत एक मुस्लिम धार्जिनिक जे राजकारण आहे ते उद्धव ठाकरेंनी पकडलं आणि आपण हिंदुत्ववादी आहोत पण मुसलमानांची मतंसुद्धा आपल्याला पाहिजेत आणि ते मिळवण्यासाठी मग वेगवेगळे प्रयास त्यांनीसुद्धा सुरू केले होते आणि आपण काँग्रेसपेक्षाही कसं मुसलमानांसाठी काम करतो हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंकडून वेळोवेळी झालेला आहे. पण दुसऱ्या बाजूला राज ठाकरेंवर इतकी टीका या अगोदर होत नव्हती. त्यांना प्रत्येक राजकीय नेता हा सन्मान द्यायचा, कारण की त्यांच्यामध्ये बाळासाहेब Thackeray हे पाहिले जायचे आणि पुढे जाऊन ते बाळासाहेब Thackeray यांची जी लेगसी आहे ते राज ठाकरेंकडेच येईल आणि राज ठाकरेच हे बाळासाहेब Thackeray यांचे खरे उत्तराधिकारी महाराष्ट्रात ठरतील. पण मागच्या 2 आठवड्यांपासून आपण जे पाहतोय की राज ठाकरेंना सुद्धा भारतातील अनेक नेते हे आता टार्गेट करताना दिसत आहेत. विशेष करून महाराष्ट्रात तर ज्या प्रकारे गुढीपाडव्यात त्यांनी एक संबोधन केलं की आपल्या आजूबाजूच्या बँकांमध्ये जाऊन पहा की मराठी वापरलं जातंय का नाही, मग त्यांचे कार्यकर्ते तिथे गेले, अनेक गरीब हिंदूंसोबत खास करून जे वॉचमॅनचं काम करतात किंवा इतर काही छोटी मोठी कामं करतात त्यांच्यासोबत मारहाणी करण्याचे व्हिडिओसुद्धा व्हायरल झाले. आणि मग त्यावर मी सुद्धा एक प्रश्न विचारताना अगदी 3 दिवसापूर्वीच एक व्हिडिओ केला होता की राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना फक्त गरीब हिंदूच का मराठी शिकवण्यासाठी सापडतात? यूपीमधले असतील, बिहारमधले असतील, आता त्या राज्यांमधून अनेक मुस्लिमसुद्धा येतात आणि इथले महाराष्ट्रातले स्थायिक मुस्लिमसुद्धा त्यांनासुद्धा अनेक लोकांना मराठी येत नाही. मग त्या लोकांना कधीच हे लोक मराठी शिकवताना किंवा त्यांच्यासोबत मारहाणी करताना व्हिडिओ व्हायरल झाली नाही, मग असं का, हा प्रश्न विचारताना मी एक व्हिडिओ केला होता. आता मग त्या व्हिडिओ खाली अनेक लोकांनी कमेंट्स केले, आता पॉझिटिव्हसुद्धा होते, निगेटिव्हसुद्धा होते. विशेष करून जे राज ठाकरेंचे समर्थक आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी कमेंटमध्ये येऊन मला एक टॅग दिला. आता मी भैयांचं समर्थन करतोय म्हणून मग मी मराठी भैया असं नाव त्यांनी मला ठेवलं. आता एकतर मला अजूनपर्यंत हे कळालेलं नाही आहे की ते भैया नेमकं म्हणतायत कोणाला, कारण त्यांच्या डेफिनेशननुसार जे यूपीमधून किंवा बिहारमधून जे लोक येतात त्यांनाच फक्त उत्तर भारतातील लोकं अशा प्रकारची डेफिनेशन या लोकांनी देऊन टाकली.
पण कदाचित या लोकांना स्मरणात नाही आहे की उत्तर भारतामध्ये राजस्थान, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि असे अनेक राज्य, दिल्ली समेत अशी राज्य येतात. फक्त उत्तर प्रदेश आणि बिहारमधूनच लोक हे मुंबईमध्ये येत नाहीत, राजस्थानमधून सुद्धा येतात, गुजरातमधून येतात, अशी अनेक राज्य आहेत. नॉर्थ ईस्टमधून सुद्धा अनेक लोक मुंबईत येतात काम करण्यासाठी. मग त्यांना सोडून फक्त उत्तर प्रदेश आणि बिहारमधून येणाऱ्या सिलेक्टिव्ह लोकांनाच टार्गेट करणं, त्यांच्यासोबतच मारहाण करणं आणि मग त्याचे व्हिडिओज व्हायरल करून आपणच कसे मराठी भाषेचे एक संरक्षण करते आहोत हे सांगण्याचा प्रयत्न हे मनसेच्या कार्यकर्त्यांकडून होतो. आणि त्याच्यावर मग मी व्हिडिओ बनवला आणि मग यांची क्रिएटिव्ह बघा, क्रिएटिव्हिटी किती की या लोकांनी मलाही मराठी भैया ठरवून टाकलं. आता विशेष गोष्ट यात ही होती की राज ठाकरेंनी जे संबोधन केलं आणि त्यानंतर जी हिंसा झाली आणि मग त्याच्यावर देवेंद्र Fadnavis आंनी ज्या प्रकारची प्रतिक्रिया दिली त्यानंतर आता स्पष्ट झालं की BJP ही कोणत्याही नेत्याची मनमानी या महाराष्ट्रात सहन करण्यासाठी तयार नाही आहे. बेसिकली जर सरळपणे म्हणायचं म्हटलं तर बाळासाहेब Thackeray हे आता BJPला किंवा त्यांचा ऑरा, ते ज्या प्रकारे हुकुमशाही BJPवर गाजवायचे त्या प्रकारची हुकुमशाही आज जर कुठलाही नेता गाजवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या प्रकारची मनमानी हे BJP आणि त्याचे नेते आता सहन करणार नाहीत, हेच देवेंद्र Fadnavis आंनी स्पष्टपणे राज ठाकरेंच्या त्या कार्यकर्त्यांनी जी हिंसा केली त्याच्यावर प्रतिक्रिया देताना सांगितलं. त्यांनी स्पष्टपणे बोललं की मराठी ही महाराष्ट्रात बोललीच पाहिजे आणि त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी हे प्रत्येक पक्षाने, प्रत्येक लोकांनी प्रयत्न केले पाहिजे, पण ते करण्यासाठी जर कोणी हिंसा करत असेल किंवा महाराष्ट्रातलं लॉ अँड ऑर्डर बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर कारवाई ही सरकार करणारच. आणि हेच समजून घेण्यात मला वाटतं की Raj Thackeray हे थोडे मागे पडले. त्यांना थोडंसं गैरसमज झालं की पूर्वीचे Devendra Fadnavis ज्यांना ते आपलं मित्र मानायचे ते Devendra Fadnavis सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाहीत. सध्या जे मुख्यमंत्री पदावर Devendra Fadnavis विराजमान आहेत ते अनेक अडचणींना सामोरं जाऊन त्यांना हे पद भेटलंय. 2014 ते 19 जे Devendra Fadnavis मुख्यमंत्री होते ते मोदींच्या मेहरबानीनं होते. त्यानंतर अनेक अडचणी सहन करून शरद पवारांनी ज्या प्रकारे त्यांच्या विरोधात कटकारस्थानं केली, उद्धव ठाकरेंसारख्या व्यक्तीने ज्याला त्यांनी आपलं परममित्र मानलेलं होतं त्यांनी दगा दिला आणि मग असे अनेक धडे शिकत शिकत देवेंद्र Fadnavis आंनी ज्या प्रकारचं राजकारण मागच्या एक 5 वर्षात केलंय, विरोधी नेता पदावर सुद्धा राहून आपल्या पक्षाला टिकवून ठेवलं आणि त्यानंतर लोकसभेत फटका बसल्यानंतर पुन्हा एकदा विधानसभेत उठून उभं राहून लढा दिला आणि सगळ्यात मोठा पक्ष पुन्हा एकदा बनवून आपल्या पक्षाला दाखवलं. आणि त्यानंतर जेव्हा Devendra Fadnavis आंना मुख्यमंत्री पद भेटतं तेव्हा हे साहजिक आहे की पूर्वीप्रमाणे Devendra Fadnavis हे आता सभ्यपणाने वागणार नाही आहेत. आता हे कडक शासक ज्या प्रकारे उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ राज करतायत तशाच प्रकारचं शासन हे Devendra Fadnavis सुद्धा महाराष्ट्रात लागू करण्याचा प्रयत्न करतील, हे साहजिक होतं. कारण एखादा व्यक्ती जेव्हा इतके कष्ट करून एखादं पद मिळवतो त्यानंतर आपली सत्ता गाजवण्याचा प्रयत्न तो व्यक्ती करणारच, हे अगदी ठरवून ठेवलेलं असतं. कुठल्याही व्यक्तीला जेव्हा सत्ता ही समोरून भेटत नाही, जेव्हा सत्ता तो कमवतो, तेव्हा Raj Thackeray ंसारखी लोकं जेव्हा आपला दबदबा निर्माण करण्याचा प्रयत्न त्याच्या सत्तेसमोर करतात तेव्हा तशा लोकांना सुद्धा दाबण्याचा प्रयत्न Devendra Fadnavis करणारच, आणि तेच Devendra Fadnavis करतायत. आणि हेच समजून घेण्यासाठी कदाचित Raj Thackeray अजूनही तयार नाही आहे. त्यांना आता हे विसरावं लागेल की Devendra Fadnavis आपले मित्र होते किंवा त्यांच्यासोबत आपले चांगले संबंध आहेत. Devendra Fadnavis ते नाही आहेत आता ज्यांच्यासोबत तुमची मित्रता होती. Devendra Fadnavis आंचा ऑरा हा आता फार मोठा झाला आहे. BJPमध्ये महाराष्ट्रात तरी त्यांना कोणताही नेता चॅलेंज देण्यासारखा राहिलेला नाही. आणि BJP पूर्णपणे आता प्रयत्न करते की पुढच्या विधानसभा निवडणुका येईपर्यंत, म्हणजे 2029ची लोकसभा आणि विधानसभा या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या अगोदर जे ठाकरे ब्रँड आहे ना त्याला पूर्णपणे समाप्त करायचं आहे. Uddhav Thackeray ना अगोदरच त्यांनी ऑलमोस्ट समाप्त केलेलंच आहे. त्यांच्यासाठी ही BMCची निवडणूक शेवटचीच आहे जी येणारी निवडणूक आहे. पण Raj Thackeray हे त्यांच्यासोबत अनेक वर्षांपासून जे चॅलेंज उभं राहिलेलं आहे त्याला सुद्धा आता शांत करण्याचा प्रयत्न BJP करणार हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. कारण Raj Thackeray आंनी समोरूनच त्यांना संधी दिलेली आहे. गुढीपाडव्याच्या भाषणामध्ये कोणत्याही प्रकारची हिंसा भडकेल असं भाषण देण्याची गरजच नव्हती. कारण मराठी माणसाचा मुद्दा हा मुंबईत काही नवीन नाही आहे. मराठी माणसांना रोजगारामध्ये डिस्क्रिमिनेशन केलं जातं आहे, त्यांना नोकरी ही दिली जात नाही आहे, हे काही नवीन नाही आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या अगोदरपासूनच ही समस्या मुंबईमध्ये आहे. आणि त्यामागचं मुख्य कारण हे मराठी भाषा किंवा त्या भाषेविषयी उत्तर भारतातील लोकांना किंवा इतर आपल्याही लोकांना घृणा आहे हा मुद्दा नाही आहे. मराठी माणसं ही पॉलिटिकली जास्त ॲक्टिव्ह आहे आणि अशा लोकांना कोणीही कामावर ठेवण्यासाठी सहजा तयार होत नाही. कारण तुम्ही स्वतः विचार करा की तुम्ही एखाद्या कंपनीचे मालक आहात, तुमचा एखादा व्यापार आहे मुंबईमध्ये आणि तुमच्या कंपनीत काम करणारी लोकं ही पॉलिटिकली ॲक्टिव्ह आहे, तेव्हा तुम्हाला त्या लोकांना राबवता येत नाही दिवस रात्र, त्यांच्या अकॉर्डिंग तुम्हाला कंपनी चालवावी लागते आणि नाही चालवली तर मग ती लोकं तुमच्यावर पॉलिटिकली प्रेशर टाकण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं मग राजकारणात जर आपल्याला जायचं नसेल तर बिहार, उत्तर प्रदेश अशा राज्यांमधून ज्या लोकांनी आपल्या राज्यात गुंडागर्दी बघितली आहे, गरिबी बघितली आहे, त्यामुळे इथं येऊन मुंबईत ते लोकं राजकारणाशी जास्त जुळत नाहीत किंवा जुडण्याचा प्रयत्नही करत नाहीत. मग अशा लोकांना दिवस रात्र राबवलं काय आणि त्याच्यावर कितीही अत्याचार केले काय, या लोकांचं काही बॅकग्राऊंड इथे नसतंही आणि राजकारणीसुद्धा यांना वाचवण्यासाठी पुढे येत नाहीत. उलट यांना तर इथे मराठी येत नाही म्हणून मारलं जातं.
म्हणून व्यापारी जे असतात, उद्योजक जे असतात, त्यांना अशा लोकांना कामावर ठेवण्याचा फायदा होतो आणि त्यामुळंच मराठी लोकांच्या अगोदर बिहारी आणि उत्तर प्रदेश या लोकांना काम ठेवण्यासाठी जास्त पसंती ही दिली जाते. आता मराठी माणसं, मी असं नाही म्हणत आहे की त्यांनी राजकारण सोडून द्यावं किंवा जे कामगार संघ असतात त्यांच्याशी जुडलं नाही पाहिजे, पण ज्या प्रकारे एक मनमानी करण्याचा प्रयत्न होतो ना, तो थोडा बंद केला पाहिजे. आणि Raj Thackeray यांचे कार्यकर्ते हे अजून मराठी माणसांची छवी जी अगोदरच मुंबईत खराब करण्याचा प्रयत्न केला जातो त्याला अजून खराब करतायत. ज्या प्रकारची हिंसा ते करतायत ना, त्यामुळं संपूर्ण भारतात ही मराठीविषयी जी एक प्रतिष्ठा आहे, मराठी भाषेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी जोडलं जातं, त्याची एक प्रतिष्ठा आहे, त्याला अजून खाली नेण्याचा प्रयत्न अशी हिंसा भडकवून हे कार्यकर्ते करतायत आणि तेच Devendra Fadnavis आंना नको आहे. Devendra Fadnavis हे चंद्रबाबू नायडू होण्यासाठी प्रयत्न करतात. ज्या प्रकारे चंद्रबाबू नायडू यांनी प्रादेशिक एक नेता असून सुद्धा हैदराबादला एक टेक सिटी बनवलं. आता हैदराबाद तेलंगणाकडे जरी गेली असली तरी सुद्धा त्या हैदराबादला वसवण्याचं काम हे चंद्रबाबू नायडू यांनी केलेलं आहे. त्यांच्याकडे सर्व काही श्रेय हे हैदराबादला आज जे काही एक प्रतिष्ठा मिळाली आहे त्याचं पूर्ण क्रेडिट हे चंद्रबाबू नायडू यांना जातं आहे आणि तेच काम हे Devendra Fadnavis सुद्धा इथे करण्याचा प्रयत्न करताय. जेव्हा आपण राष्ट्रीय राजकारणात जाऊ तेव्हा महाराष्ट्राची प्रतिष्ठा, त्याची विकास गती ही कधीही खालावली जाऊ नये आणि त्याच्यासाठी जो बेस तयार करण्याचा प्रयत्न Devendra Fadnavis करतायत त्याच्यात जर Raj Thackeray सुद्धा खलल टाकण्याचा प्रयत्न करणार असतील तर त्यांना सुद्धा बाजूला करण्याची पूर्ण निश्चिती आणि ताकद हे Devendra Fadnavis दाखवणार आहेत. हेच आपल्यासमोर आजच्या किंवा मागच्या एक आठवड्यापासून जे राजकारण सुरू आहे त्याच्यापासून आपल्यासमोर आलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतंय की येत्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत जर Raj Thackeray असंच स्वतःला बाळासाहेब ठाकरेंचा वंशज मानून त्यांच्याप्रमाणेच एक स्वतःला मुंबईवर, महाराष्ट्राच्या राजकारणावर आपली ठसवणूक निर्माण करण्याचा प्रयत्न करणार असतील आणि कर्तृत्व न दाखवता फक्त आपल्या कार्यकर्त्यांकडून हिंसा भडकवण्याचा प्रयत्न जर ते करणार असतील तर Devendra Fadnavis BJPची सरकार ही त्यांनासुद्धा उद्धव ठाकरेंप्रमाणे नेस्तनाबूत करण्यासाठी तयार आहे आणि त्यांना याचा फायदाच आहे. ऑलरेडी बाळासाहेब ठाकरे यांचं नाव त्यांनी एकनाथ शिंदेसोबत जोडलेलंच आहे. पूर्णपणे त्यांची जी एक लेगसी आहे ती शिंदेच्या शिवसेनेसोबत जोडण्यात BJPला यश मिळालेलं आहे. Uddhav Thackeray म्हणजे अँटी हिंदू आणि हिंदुत्व त्याची विचारधारा त्यांनी सोडलेली आहे हे लोकांसमोर सुद्धा आता स्पष्ट झालेलं आहे. जी थोडीफार प्रतिष्ठा राज ठाकरेंची उरली आहे ती स्वतःच Raj Thackeray आपल्या हाताने संपवत आहेत. त्यामुळे राज ठाकरेंनी आता राजकारण कोणत्या प्रकारचं आपल्याला महाराष्ट्रात करायचं आहे याविषयी बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि BJPसोबत आपल्याला जेवढं जुळवून घेता येईल ह्याचासुद्धा प्रयत्न मला वाटतं राज ठाकरेंनी केला पाहिजे.
कारण BJP सारखी महाशक्ती जेव्हा सेंटर आणि राज्य अशा दोन्ही प्रकारची सरकार चालवते तेव्हा अशा छोट्या पक्षांना त्या पक्षासोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. आणि जर त्यांच्या विरोधात जाणार असाल तर मग जे मागच्या 2 आठवड्यापासून तुमच्यासोबत होतंय तेच पुढे सुद्धा होईल. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.